भोकरदन तालुक्यातील बामखेडा येथील जनतेने मतदानावर टाकला बहिष्कार. जोपर्यंत केदारखेडा ते बामखेडा डांबरा रस्ता होत नाही तोपर्यंत मतदानावर बहिष्कार. सविस्तर बातमी अशी की तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना वारंवार निवेदन देऊनही देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून केदारखेडा ते बामखेडा हा रस्ता डांबरीकरण झालेला नाही. अनेक वेळा प्रशासनाकडे पाठपुरावा केला, परंतु ह्याबाबत कोणीही गांभीर्याने घेतले नाही. रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना कसरत करावी लागत आहे. गावातील व्यक्ती आजारी पडला तर त्याला दवाखान्यात नेण्यासाठी गाडी रस्त्याने जात नाही. खराब रस्त्यामुळे अनंत अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे यापुढे पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा निवडणुकीमध्ये बहिष्कार टाकत आहे. गावातील जनतेने प्रशासनावर नाराजी व्यक्त केलेली आहे, असे निवेदनात नमूद केलेले आहे.